रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना साकडे. महायुतीतून बिळूर जागा जनसुराज्यला देण्याची बसवराज पाटील यांची मागणी. सांगली जिल्ह्यातील महायुतीच्या प्रत्येक मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावणारा जनसुराज्य शक्ती पक्ष सतत भाजपसोबत ठामपणे उभा आहे. विशेषतः जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम हे वेळोवेळी भाजपला सांगली जिल्ह्यात मदत करत असल्याने जत तालुक्यात पक्षाची संघटनात्मक ताकद वेगाने वाढत आहे. येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीसोबत राहणार असून बिळूर पंचायत समिती ही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला देण्यात यावी अशी मागणी केली आहे. या गणातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील हे उमेदवार म्हणून इच्छुक असून कोणत्याही परिस्थितीत बिळूरची जागा जनसुराजलाच मिळावी म्हणून समितदादा कदम यांच्या माध्यमातून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना साकडे घालण्यात येणार असल्याचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी यावेळी सांगितले. त्यांनी बिळूर पंचायत समिती गणातील सर्व गावाशी थेट संपर्क दौरा सुरू केलेला आहे. जत पंचायत समितीच्या माध्यमातून मिळणाऱ्या सर्व सोयी सवलती व सर्व योजना तळागाळापर्यंत राबवून या गणाचा चेहरामोहरा बदलू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.